स्वर्गीय रामचंद्रराव पाटील तळेगावकर यांच्या 8व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त अभिवादन. स्वर्गीय रामचंद्रराव पाटील तळेगावकर सहकारी खरेदी विक्री संघाचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय रामचंद्रराव पाटील तळेगावकर भाऊसाहेब यांना आज दिनांक 12 जुलै वार शनिवार रोजी 8व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी खरेदी विक्री संघाचे कार्यालय उदगीर येथे चेअरमन व संचालक मंडळ तसेच ज्येष्ठ मंडळी यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी स्वर्गीय रामचंद्रराव पाटील तळेगावकर खरेदी विक्री संघाचे चेअरमन भारतभाऊ चांबले, संचालक किशनराव हरमुंजे, रामराव बिरादार, बाबासाहेब काळे पाटील, प्रभुराव पाटील, व्यंकटराव पाटील, मारुती पवार, विजयकुमार बिरादार, माजी सभापती सिद्धेश्वर पाटील, भाजपाच्या नेत्या उत्तराताई कलबुर्गे, विजयकुमार पाटील बामणीकर, हनुमंत शेळके, सुरेश अक्कनगिरे, ईश्वर खटके, संग्राम भोसले, नागनाथ बंडे, जनार्दन पाटील, राजीव मुक्कावार, चंद्रकांत शेळके, धनाजी गंगनबिडे, तानाजी हजारे, झुंजार पाटील, वामनराव मेटेवाड, रामकिशन नादरगे, विजय येडले, बाळासाहेब नवाडे आदी मोठ्या संख्येने अभिवादनासाठी उपस्थित होते. थांबा, हा म्हणू नका.
थोडं मागे सरका काका.